जिजाऊ, जय शिवराय. संपूर्ण अखिल भारतीय महामानवांचे पुरोगामी विचाराचे असणारे आणि तुम्हा आम्हा सर्वांची अस्मिता असणारे छत्रपती शिवाजी महाराज, त्याच पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ यांच्याबद्दल गेल्या ह्या तीन चार महिन्यामध्ये महाराष्ट्रातीलच काही स्वतःला सुशिक्षित समजणारे, जणू काही गंगेत जाऊन पवित्र होऊन आलेले आहे अशी काही महाभाग लोक छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याबद्दल अत्यंत खालच्या पातळीला हे लोक शब्द वापरत आहेत. आणि हा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रातील बहुजन समाज असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर प्रेम करणारे सर्व पुरोगामी कार्यकर्ते असतील, तर या महाराष्ट्रातील तमाम जनतेला आम्ही जाहीर आव्हान करतो की हे गेल्या तीन चार महिन्यामध्ये जे चालू आहे ते जाणून बुजून हे करतात की त्याला सरकारची खो आहे की हे करा असं त्यांचं मत आहे का का कारण प्रशांत कोरटकर हा व्यक्ती ज्या दिवशी हा बोलतोय, फोन येतोय आणि त्या दुसऱ्या दिवशीपासून हा गायब होतोय आणि गेली चार पाच दिवस झालं या महाराष्ट्रातल्या पोलिसांना हा घावत नाही. म्हणजे याचं कारण काय आहे? मग तो कुठं लपलेला आहे, त्याला कोण लपवलेला आहे आणि हा बोलण्याचं यांचं धाडस होतंच कसं काय? आणि चुकीचा इतिहास मांडून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न चालू आहे. जो इतिहास खरा आहे तो सांगण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही धमक्या देताय आणि त्यातही महाराष्ट्रात, त्यातही कोल्हापूर जिल्ह्यात जो महाराष्ट्रात पुरोगामी समजला जातो, मग ह्या महाराष्ट्रामध्ये जर यांनी अशाच पद्धतीने जर आमच्या पुरोगामी असतील किंवा महाराष्ट्रातल्या शिवाजी महाराजांवर आणि त्यांच्या विचारावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना जर यांनी लोक धमकी देत असतील तर आमचे तुम्ही ज्या पद्धतीनं आमचं असं आहे की तुमची जर संस्कृती जर चुकीच्या पद्धतीनं जर काम करत असेल तर तुम्ही चांगल्याला चांगलं म्हणत असाल तर आम्ही चांगलं म्हणू, जर तुम्ही विकृती पद्धतीनं काम करत असाल तर आम्ही तुम्हाला त्याच पद्धतीनं विकृती पद्धतीनं आम्ही तुम्हाला चोख उत्तर देण्याचं काम करू. आणि असे मावळे या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज गेली साडेतीन वर्षे म्हणत या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर प्रेम करणारे किंवा काम करणारे या ठिकाणी मावळे आहेत. मी महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी विनंती करतो की तुम्ही लवकरात लवकर प्रशांत कोरटकरांना अटक करावी, त्याच पद्धतीने त्यांच्याबरोबर आणखीन काही बगलबच्चे असतील त्यांच्यावरही कारवाई करावी, नसेल तर ह्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये जो परिणाम आहे त्याचे भोगावे या महाराष्ट्र शासनाला लागतील. या ठिकाणी एवढंच मी सांगतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मी
या महाराष्ट्र राज्यामध्ये बहुजनांना छत्रपती शिवाजी महाराजांच्यापासून काही लोकांनी गेले चारशे वर्षे बाजूला ठेवलेलं होतं. खऱ्या अर्थानं चारशे वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचं कार्य आज सगळ्यांच्या मनामध्ये रुजलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज काय होते, छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज यांचं कार्य कसं उदात्त होतं हे बहुजन समाजातील लोकांना समजू लागलेलं आहे. परंतु याची पोटतिडकी काही लोकांना निर्माण झालेलं आहे आणि त्यातूनच छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांची बदनामी करण्याचा प्रयत्न काही जणांच्याकडून सुरू झालेला आहे. प्राध्यापक इंद्रजित सावंत यांनी शिवाजी महाराजांचा इतिहास या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आणि त्यांच्या बाबतीत त्यांना धमकावण्याचा प्रयत्न प्रशांत कोरटकर यांनी केलेला आहे. याचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी आम्ही मागणी करतो.